नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
राष्ट्रीय एकता दिवस व लोहपुरुष sardar vallabhbhai patel यांच्या 150व्या जयंती दिनानिमित्त माननीय रितू खोकर मॅडम, पोलीस अधीक्षक धाराशिव व माननीय शफत आमना मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक धाराशिव, माननीय अनिल चोरमले सर, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय आसाराम चोरमले, पोलीस निरीक्षक परंडा यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस ठाणे परंडा येथे दिनांक 31/10/2025 रोजी सकाळी 6 वाजून 15 मिनिट ते 7 वाजेपावेतो राष्ट्रीय एकता दिवस व भारताचे लोहपुरुष sardar vallabhbhai patel यांच्या 150व्या जयंतीनिमित्त पोलीस ठाणे परंडा हद्दीत खालीलप्रमाणे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. रन फॉर युनिटी, नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकता, अखंडता आणि देशप्रेमाची भावना दृढ करण्यासाठी पोलीस ठाणे परंडा ते छत्रपती संभाजी महाराज चौक ते पोलीस ठाणे परंडा येथे विसर्जन असं 3 किलोमीटर एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर एकता दौडमध्ये पोलीस, होमगार्ड, पत्रकार, कमांडो करिअर अकॅडमीचे मुलं मुली, शहरातील फोटोग्राफर आणि सामान्य नागरिक यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. एकता शपथविधी, देशाच्या अखंडतेसाठी योगदान देण्याचा संकल्प म्हणून पोलीस ठाणे परंडा येथील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी राष्ट्रीय एकता प्रतिज्ञा घेतली. स्वच्छता उपक्रम, पर्यावरण संवर्धनासाठी एकतेचा संदेश देण्यासाठी पोलीस ठाणे परंडा येथील परिसर स्वच्छ करण्यात आला. सदरचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात, शिस्तबद्ध आणि शांततेत पार पडला. यावेळी पोलीस ठाणे परंडा येथील पोलीस अधिकारी श्री आसाराम चोरमले, पोलीस निरीक्षक श्री बाबासाहेब खरात, पोलीस उपनिरीक्षक श्री दिलीप पवार व गजानन मुळे सह पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार शिंदे, राऊत, शेवाळे, क्षीरसागर, जगदारे, आडसूळ, काकडे, खताळ, सागर सय्यद व नितीन गुंडाळे तसेच कमांडो करिअर अकॅडमीचे श्री तनपुरे मेजर, मुले मुली, होमगार्ड, पत्रकार, फोटोग्राफर कानिफनाथ गोरे आणि इतर सामान्य नागरिक असे 150 ते 175 लोक उपस्थित होते.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.